करायचं तीच करायला लावा. ते चांगल्या व्हिडिओचा काय नाश करायचा आहे तसलं. आता बाहेरचे लोक कसे का बघणार, पण गावातले लोक बघा काय शिव्याची बायको काय करायली.
आपण आपल्याला बोलायचे कसं काय
तसं भऱ्यानं बोलायचं सांगायचं का आता आणखी त्यांना सुरली कापायची म्हणलं.
मोठं
ए बाबा तू बरा लावून ठेवला.
तुला का काम धंदे नाहीत का बरे?
हो गिळायचं बघ काय केलंय ते.
तो चाबरा काय करायला माहिती का? दिवस रात्र चॅटिंग वर बोलायला लागला.
पुरीकडे बघायला.
हाय
एका दिवशी भांडण आली ते घरी तुझ्या
व्हिडिओ मध्ये काय सांगायले,
बाबा हे बघ तुझ्या कोपरापासून हात जोडून मी लय त्याला भिवून हाय बर का.
व्हिडिओ मध्ये सांगायले ते.
होय का?
तोंड हाणू का बुटाला काही?
चार पट्या मी त्याच्यापासून लांब आहे बघ तसल्यापासून.
मोबाईल बघायचा तुला, मोबाईल दाखव.
तुला नाव काय टाकलंय बरी?
हा काय आता आम्हाला काय
माय हार्ट काय? माय हार्ट
मम्मीचा नंबर आहे तो,
कळतंय तसलं आता
म्हणून बरं माय हार्ट.
My heartbeat.
काय तर.
मम्मीचा नंबर आहे तो.
हा
मम्मीच आहे का बरं?
आणि मम्मीचा असल्या
वाम्याला बी माहिती असेल की.
वामेच्यात तरी गोम काय कमी आहे का?
जगापासून मी सकाळी टाकलो आम्ही.
हा हे बघा खाया पिया मला का नाही जी नाही ती करून मागा बाबा तोंडानं.
मग नसतो एक दोन.
आम्हाला ही करून द्या ती करून द्या, आम्हाला खाऊ वाटलंय, अगर आम्हाला आवडत आहे असं म्हणा. पण अशा आलतू फालतू गोष्टीपासून का नाही मी लय 10 पट्यानं लांब हाया.
नाही नाही, जास्त करतो म्हणूनच करायचे आले.
हा आता एवढ्या बार सांगते बाबा चांगलं ऐकायचं.
ऐका ना, ये
दुसऱ्या बारी डायरेक्ट कॉलर ठेवड्या.
प्लॅन यांनाच माहिती.
हा
ये केलं ते सगळं यांना सांगा.
असलं काय करू नको रे बाबा मला काय आहे तर.
करायचं नाही, करावं लागतंय.
नाही बाबा मी करणार नाही.
आडकीचा पण कोणता होता?
मला जीव बी मारला कोणी तरी मी करणार नाही. हे बघ अगर मला कोणी हाकलून मी
तेव्हा आणखी मी दाखवाय.
पुन्हा आडक्याचा कसा वापरायचा माहिती आहे का सीन मध्ये?
तांब्याचा.
पहाटे पहाटे काढायचा.
तांब्याचा, पितळाचा
नाही नाही, पहाटे काढायचा.
काय तर म्हणून वरून कॅमेरा काढून कॅमेरा इकडून कॅमेरा लावतो.
असं हे बघ की, ऐक की, असं ते कापताना असं चम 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 करायला पाहिजे असं वरून एडिटिंग मध्ये घ्यायचे पुन्हा चमकायला. पुन्हा कॅमेरा कसा लावायचा माहिती का? वरून एक कॅमेरा,
तीन कॅमेरे.
खालून एक आणि खालून एक आणि
वरून एक कॅमेरा, साईडला 2-3 कॅमेरे, सगळं पुन्हा ते स्लो मोशन मध्ये आडकेचा असा टाकला.
रस्ता भंगार.
लगे कुकाचा बाडकाच.
कसा वाडकाचा
आलेला यास घरी. आद्या.
चड्डी वरी वाडा चड्डी.
नाही बाबू,
सोपं नाव आहे.
ती शिक्षा आहे.
हा
खपका
बरोबर आहे.
त्या काय लेकराला माहिती आहे रे काय बी म्हणायला लागला.
नाही, ते तर अडकीता लांबच राहिला.
हा.
ते आपण ते कापूस लावल्या काढीत नाहीत का, तेच अडकीता.
हो.
बघा तो सांगतोय मी, तोच तो सांगतोय मला.
ती मोठी आड किती असतात की कापसाची छाटायची
ते नाही वैरण कापायचं काय असतं ते?
बघ तू आता बघ तू. आड.
ती वय वैरणीच.
ते पण घेतलं होतं रात्री.
नाही ना, स्वतःच आहे मग आता काय
ती इळी असते, इळी.
इळी इळी.
इळी असते वैरण कापायची जनावराची.
बाबा.
नीट.
माणसानं काही बी मॅटर करायचं, पोरीच्या मॅटर मध्ये कधी पडू नये, बेकार लागावं लागतंय.
हा.
म्हणून तुला सजा आहे तुला ही. ह्याच्यातून चांगला संदेश तुला सांगायला लागलोय मी.
हा,
बरोबर.
सजा आहे बरं ही सजा.
सजा आहे सजा. कधी तसल्या लपड्यात जायचं नाही. लग्न करू वाटलं तर माय बापाला म्हणायचं, बा माझं लग्न करून द्या, इळी बांगडी माझ्या गळ्यात घाला, माझे मी संसाराला लागतो.
करून द्या.
पण असल्या लपड्यात आपड्यात शिरायचं नाही, असल्या कुठाने आठाण्यात. हिले अंगलट येतय, भीक मागायची पाळी येते बाबा.
एक सकाळ सकाळ माझ्या असं अंगलट येते.
ह्याच्या कसं अंगलट आलं बघ बरं.
काय
ही
अरे गप्प ना तू.
आहे का नाही?
मला बी आणलं पाणी.
किती अंगलट
आणि हे बेला इधर उधर करायला लागलाय.
त्याला तर काय नाही, बदबदा बडवूनच काढीन एक हात्याला. हा.
त्यानं इधर उधर केलं का
ते मोठा धाटा म्हणायचे नाही.
हा तो नुसता पोरगी पोरगी करायला लागलाय, रातभर झोपाना झालाय.
लगन लगन लगनच करायला लागला या.
ए, करतोय पोरगी पोरगी
काय तिला घालतोच आणून. अरे तिला लाली लिपस्टिक तरी आणाय पुरती कमाई कर की.
काय का ना, पोरगी पोरगी करतोय पण चमार मग तोंड बघून पोरीच पडणार तर यायला मग कवा का व्हायचं ते.
हा. मग तुला कळून आहे का?
रात्री तरी वाढला बरं काय हो.
रातभर चॅटिंग करतोय पोरीला.
हा.
आता इथून आज आता आज संध्याकाळी केलेली कळावी,
चालू आहे.
मग त्याला सांगल पुन्हा आतुरणातच काठीनं बडवी ते.
पाट पाट.
हा.
आपण नाही नादी लागत बाबा पोरीचे.
नाही नाही, हे ना इधर उधर केलं तर ह्याचं आणखी त्यांना काय कापायचंय रे आईला तुम्ही काय काय बी गैरसमज.
पाणी घे ना बाळा. मग नाकच म्हणतो की भाऊ, तुला काय म्हणला?
आम्ही कुठं काय म्हणलो? आम्ही म्हणलो काय?
आणि ह्यानं जर पोरीला चॅटिंग बिटिंग केली तर ह्यानं डायरेक्ट ह्याचं कशाने हाणायचं? कुऱ्हाडीने हाणायचं. नाक
कुराडे
हा, मुंडक्या कुऱ्हाडीनं.
नाक नाक नाही
मुडक्या.
लय नवीन नवीन काढायला लागलाय भाऊ.
म्हणून कुऱ्हाडीनं वार करायचा असा खाप दिशेने.
आद्या
त्यांना काय म्हणून राहिली काही?
अरे
आद्या
अरे आधी याने मारायचं म्हणते तर मग कुऱ्हाडीने मारायचं काय यांचं काही काय मला.
मुडक्या कुराटीने.
त्याच्यामुळं नीट राहायचं, खैदवार राहायचं. हा, हाता पायाकडे बघून राहायचं, लय टिंगारल्यावानी करायचं नाही.
आता पायाकडे बघू काय तरी, हाताकडे तरी काय बघू, हाताकडे काय
हा, त्यातून हाताकडेच बघून राहायचं.
आता काय याच्याकडे बघू, दिवस मान काढायचं.
आणि चांगलं सांगेल तेवढं ऐकायचं. चांगलं सांगितलेलं ऐकलं तरच चांगलं होतंय. नको बाबा, आशीर्वाद आशीर्वाद. लेकरू माझं पाया पडाय आलं ग माय, चांगलं सांगायले म्हणून.
नाही ना, हुशार आहे पोरग. एखादं
हुशार
हुशार आहे.
गाणं होऊन जाते आता.
आहे बघ, हुशार आहे बघ.
हा.
हा, गाणं एक.
एक एक
दूर दूर चालली गाणं येते का? दूर दूर चालली ती लाईन येते का?
नाही.
तुमची लाईन येते मग.
घ्या लाईन घ्या
हा.
रोना चाहूं खोना चाहूं दिल कितना मजबूर है, किसे बताऊं कौन ना
नाही, आवाज आहे.
पुढचं येत नाही मला.
काय गाणं बी म्हणलं ग माय, मला काय कळालं नाही त्याचा
कशा पुरी
याला तर रडून आलो.
शेंडा कळाला नाही, त्याचा बूड कळालं नाही.
बरं, उसावाला गाणं कोणतं?
पोर मला झाली डझनाच्या पुढं, ही झाली दादा माझ्या जीवनाची परवड.
होय.
एक रडत दुसरं पडत, तिसरं हिच्या मांडीवरी लाड घालीत, चौथ्याला नाही हागायची अक्कल.
शाबास
अह.
शाबास.
ही झाली दादा माझ्या जीवनाची परवड.
आहे का?
हे गाणं का शिंगऱ्या शिंगऱ्याचा डायलॉग
फटक धोतर तुटक अंगड, बायकोच्या अंगावरी बांडलुगड, जीवनामध्ये घाली हे दादा फडफड.
शिंगऱ्या
ही झाली दादा माझ्या जीवनाची परवड.
धिंदा त्यांना दिंग धिंदा.
राव दे बाबा सिंगरिया, कुणी एखादा जगत असला तर जगू दे त्याला, त्याच्या नको पोटावर पाय देऊ.
लय पुरी असं गाणं ऐकून बर काय, ए असं गाणं ऐकून किती पुरी मागे येत्याल पळत.
हा का?
विषय काय काय विषय?
हा नाहीत का, नाहीत का ह्या दांडके घेऊन बका बघ घालीत सुटायच्या.
तिथं काय बघायचं, लाईनच लागल. होय,
काय
बाबा म्हणजे असला आहेस का तो करणीचा बहादर? हा होय.
करणीचा पोसला आणि रागानं पोसला ह्यालाच म्हणते.
ही तरी आमच्या ह्या तरी बघा पिल्याला कसल्या बायका मागा लागत्याला डिंगडक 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 करीत.
लय येताल की शिंगरू गाळ्याला.
शिंगूर गाईतच का
हो
चिबूड गाड्या का रे?
काय? अगं लग्न व्हावं म्हणून त्यानं दोन चार गाणे पाठ केलेत, तुला माहिती का?
बर, कशाला मला
त्याने ह्याच्यावर पण गाणं म्हणलेलं आहे.
काय त्या गाण्याला काय ताल सूर काय
कोरोनावर सुद्धा त्यानं गाणं केलेलं आहे कोरोनाच्या काळामध्ये. अलीकडे का नाही वापर तू इकडे अशी पटापट म्हणे एखादा करू एखादं म्हण की कवड.
कवड.
कवड कवड.
करुणाचं गाणं म्हणतो हाय की म्हणाला केले तयार ते दावा आता बाबा एकदा म्हणून मग.
गेला कोरोना झाला संपला विषय. काय ते चौधरी हे करायचं नको ते कोरोनाची
नका का?
बरं, ही
बरं जाऊ दे करुणाचं फिरुणा.
उत्सवाला लग्न नको होतं.
हा, वन्स मोर, अजून एकदा त्याच जोमात.
बघा आता ते जीवनाची व्यथा स्वतः मांडायला लग्न व्हाय नाही म्हणून मिस्टर नवरदेव लाव.
काय करावं आता? काय आता काय चिखलाच्या पुरी करून आणाव्या का?
तुझ्या पायरसी कुणी सान थोर नाही, जान सुन्या काळ. अरे गपना तू काय ते एकदा पहिले जीवनाचे वाया लागले तर.
अहो ते माहित आहे ना.
आणि हे काय म्हणजे तलवार फिलवार गळा कापितो काय बाबा दिवसाच.
घ्या एक सॉंग घ्या.
हा, ऍक्शन.
तुझ्या पायरीसी कुणी सान तोर नाही, सान सुद्या काळजाची तुला काणी जाई. हे तरी देवा सर नायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या नाही. ओवाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला.
गप दिशाने
खेळ मांडला मांडला मांडला,
देवा
खेळ खेळ मांडला देवा,
माय इवळू नको रे बाबा, तसं चांगलं म्हण नीट कुत्रे हिवाळ्यासारखं.
खेळ मांडला. सांडली गारी तबात घेतला वसा तुझा ह्यो तुझ्या
तुझात घेतला अवसा तुझा, ह्यो तुझ्याच काळ रात खेळ मांडला.
ए उसाबाला गान गोत सार आधार कुणाचा नाही, भेगाळल्या भुई पारी जीना अंधार जीवाला जाळी.
आधार कुणाचा नाही, भेगाळल्या भुई परिजीन अंधार जीवाला जाळी. बळदे झुंजायाला कशी ढाल रे,
याला किरपीची ढाल दे नवती पंच प्राण जिवाऱ्यात ताल दे कर पल रान देवा जळल शिवार तरी नाही धीर सोडला म्या.
रान द्यावा जळल शिवार. ए
हा बर.
खेळ मांडला लग्नाचा.
खेळ मांडला होईनाच लग्न, खेळ मांडला मांडला तरी पण
हे बाबा न सोन्यानो, अरे आम्हाला झोपा यायला की तुमच्या गाणं ऐकून.
लग्नच करणार तर काय झोपा,
कुठं एवढे तुम्ही कला शिकून आलता रे बाबा करण्याच्या बादराव.
काय लग्नच व्हायना काय झोप तरी काय येईन तुम्हाला? मग लग्न करा मग निवांत झोपा ना.
कुण्या कलाकाराच्या पोटावर पाय देतात काय माहिती आहे आता दोघं दोघं.
अरे करा करा आम्हाला झोपा यायला की घोरायला लागला.
एक होता त्याला दुसरा बी जोडीदार झाला अजून.
झोप यायना, झोप यायना, झोप यायना चाललंय. लग्न करा मग मला वाटायला
लग्न लग्न
गुतलंय.
ए, ऐका,
लग्न नकटीचे 700 इग्न काय ह्याचं लग्न आहे ग ह्याच?
हो ना, लग्न करा राव.
कुठली पोरगी आणाय बाबा, साऱ्या भारताच्या चारी कोपरे हिंडून बसला.
धन्यवाद.
लग्नाला मी तयार आहे, पण आता हे करणार ना, तयार आहे.
लग्नाला ह्यो तयार आहे, पण पोरगीच कुणी द्यायना बाय.
<laughs>
लग्नाला मी तयार आहे, पण पोरगी कोण द्यायना? जे काय जायचं मला द्या, कोणतरी आणून द्या,
काळी बेंद्री कसली बी द्या म्हणा.
पण मला कसली तर द्या.